दिवसेंदिवस IDFC first bank stock का पडतोय? IDFC first bank हा स्टॉक आहे ना तुमच्या पोर्टफोलिओमध्ये? म्हणजे असं की तुम्ही या स्टॉकचे शेअर होल्डर आहात ना? मग तर आता तुमचा पोर्टफोलिओ लाल असेल, पोर्टफोलिओ लॉसमध्ये आहे ना? पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला सांगणार आहे IDFC first bank हा स्टॉक का पडतोय, त्याचं कारण काय आहे, हा स्टॉक फंडामेंटली किती बेस्ट आहे, तसेच हा स्टॉक मल्टीबॅगर असू शकतो का, आणि IDFC first bank स्टॉकच्या इम्पॉर्टंट लेवल कोणत्या, आणि अजून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही IDFC first bank या कंपनीचे शेअर होल्डर असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा असणार आहे. तर ठीक आहे, सर्वात आधी आपण समजून घेऊ IDFC first बँकबद्दल थोडीशी महत्त्वाची माहिती. या बँकेला लीड करतात managing director and CEO V Vaidyanathan. अतिशय चांगला असा अनुभव यांना आहे. खूप चांगली अशी कंपनी आहे. कंपनीकडे त्यांचेच 40% शेअर्स आहेत. तसेच FII आणि DII यांच्याकडे सुद्धा 40% शेअर्स आहे आणि इतरांकडे 30% आहे. खूप चांगला असा शेअर होल्डिंग पॅटर्न आहे. आता आपण या बँकेबद्दल थोडीशी महत्त्वाची माहिती बघितली. आता आपण बघू या बँकेचा शेअर पडण्याचं कारण काय आहे. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलमध्ये. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण आपले फक्त 327 सबस्क्रायबर आहे. मी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं असेल. सबस्क्राईब केल्याबद्दल तुमचं thank you. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर बघा ना, इथं सबस्क्राईबचं बटन आहे, प्लीज लगेच सबस्क्राईब करून टाका. तर ठीक आहे, चला सुरुवात करू आपल्या टॉपिकला. त्याआधी बघा, तुमचे डीमॅट अकाउंट नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, तर त्यामध्ये झिरोधा, अपस्टॉक, एंजल वन यामध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या ब्रोकरकडे अकाउंट ओपन करून घ्या. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. आपण बघत होतो शेअर पडण्याचं कारण काय आहे. आता इथे मी तुम्हाला शेअर पडण्याचे दोन कारण सांगणार आहे. सर्वात पहिलं कारण असं की आता सध्या तिचे पाठीमागचे दोन क्वार्टरचे रिझल्ट जरा खराब आले आहे. म्हणजे आता रिसेंट हा जो रिझल्ट आला तो खूपच खराब आहे. मग साहजिकच आहे प्राईस कमी होणारच, त्यात काही विशेष नाही आहे. आता आपण पहिलं कारण बघितलं, आता आपण बघू दुसरं कारण की जे प्रोव्हिजन असतात ते त्यांनी वाढवलं. प्रोव्हिजन म्हणजे की ते जर तुम्हाला 1000 रुपये लोन देत आहे तर त्यासाठी 400-500 रुपये प्रोव्हिजन होईल. नॉर्मली 100, 200, 300 ठीक आहे, पण मग आता हे 400-500 म्हणजे खूप होत आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की प्रोव्हिजन 20-30% ठीक आहे, पण मग जर आता तुम्ही 40-50% प्रोव्हिजन ठेवताय तर मग कस्टमर पण कमी होतील. आणि एक ओव्हरऑल नंबर आपण जर प्रोव्हिजनचा बघितला तर तो 565 करोड रुपयांच्या दरम्यान आहे.
महत्त्वाचं म्हणजे यामध्ये बाकी सगळीकडे त्यांनी प्रोव्हिजन स्टेबल ठेवलं आहे. मग त्यामध्ये पर्सनल लोन असेल, क्रेडिट कार्ड असेल, मॉर्गेजेस असेल, व्हेकल असेल, सगळीकडे स्टेबल ठेवलं आहे. पण मायक्रो फायनान्समध्ये त्यांनी प्रमाणापेक्षा जास्त प्रोव्हिजन वाढवून ठेवले. आता प्रश्न असा पडतो की जर बँका मायक्रो फायनान्सवर इतकं प्रोव्हिजन वाढवत आहे तर यांना कुणी थांबवत का नाही? तर त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. 2019मध्ये RBI म्हणजेच ज्याला आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणतो, त्यांनी एक पॉलिसी काढली आणि त्या पॉलिसीमध्ये असं मेन्शन केलं की मायक्रो फायनान्सवर तुम्हाला हवा तेवढा इंटरेस्ट रेट तुम्ही लावू शकता. आणि त्यांचा उद्देश हाच होता की जर बँकांना आपण इतकं फ्रीडम दिल्यानंतर कॉम्पिटिशनमध्ये हा इंटरेस्ट रेट कमी होईल. पण हे सगळं त्याच्या उलट झालं आणि इंटरेस्ट रेट हाय झाले. आणि नंतर RBIच्या हे सगळं लक्षात आलं आणि त्यांचं आता एक नवीन नियम बनवण्याचं काम चालू आहे. त्यानंतर इंटरेस्ट रेट RBI decide करेल आणि तसं केल्यानंतर प्रोव्हिजन कमी होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे मायक्रो फायनान्स लोन हे खूप सहज भेटतं, अक्षरशः तुमच्या आधार कार्डवर सुद्धा. आणि एकाच आधार कार्डवर आपण 2-3 वेळाही 2-3 बँकांमध्ये लोन काढू शकतो. आणि जे लोन खूप इझी भेटतं त्याला रिस्की ॲसेट्स आपण म्हणतो. रिस्की ॲसेट्स म्हटलं की हाय प्रोव्हिजन झालं आणि हाय प्रोव्हिजन म्हटलं की नक्कीच प्रॉफिटसुद्धा कमी होतो. आता आपण हे दुसरं कारण बघितलं शेअर पडण्याचं. अशा प्रकारे आपण शेअर पडण्याची दोन कारणं बघितले. पहिलं कारण कंपनीचे रिझल्ट खराब आले आणि दुसरं कारण हाय प्रोव्हिजन. आता आपण बघू IDFC first bank fundamentally किती बेस्ट आहे. तर कंपनीची व्हॅल्युएशन म्हणजेच मार्केट कॅपिटलायझेशन 50,000 करोड आहे. तसेच PE ratio 21 आहे आणि 21 PE ratio जो खूप चांगला मानला जातो आणि PB ratio 1.32 आहे. तसं या स्क्रीनशॉटमध्ये आपल्याला क्लिअर दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे बुक व्हॅल्यू 50.16 जी खूप महत्त्वाची आहे. आणि या स्टॉकची book value near top price trade करते, म्हणजेच गुंतवणुकीच्या उद्देशाने अतिशय उत्तम अशी बुक व्हॅल्यूसुद्धा आहे आणि फेस व्हॅल्यू 10 आहे. हे सगळं आपण येथे बघू शकतो. मी काय म्हणतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल तर करून टाका, 1 सेकंदाचं काम आहे, प्लीज. ठीक आहे. आता शॉर्ट टर्ममध्ये बघा कसे रिटर्न दिले, हा स्क्रीनशॉट बघा, तसेच हा दुसरा स्क्रीनशॉटसुद्धा बघा, लॉंग टर्ममध्ये कसे रिटर्न दिले. आता मी तुम्हाला IDFC first बँकच्या काही इम्पॉर्टंट लेवल सांगतो. तर पहा, आता सध्या हा स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये आहे, आपल्याला या इमेजमध्ये क्लिअर दिसते. तसेच महत्त्वाची नोट मी तुम्हाला सांगतो, त्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला येथे आपण share market, mutual fund, news, startup, currency research, insurance याबद्दल आमचे व्हिडिओ तुमच्या आर्थिक जीवनात निर्णय घेण्यास सक्षम बनवतील. मराठीत सोप्या भाषेत समजावून सांगणारे हे व्हिडिओ तुम्हाला पैशांची शिस्त, सुरक्षितता भविष्याची योजना कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करतील. आमचं ध्येय आहे मराठी माणूस अर्थसाक्षर व्हायलाच हवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर मी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं असेल. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी तुम्हाला महत्त्वाची नोट सांगतो, तर ती अशी की शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करताना लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करा, शॉर्ट टर्मसाठी शेअर मार्केट कधीच नसतं. आणि जे शॉर्ट टर्मसाठी असतं त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे टेक्निकल ॲनालिसिस. तुम्हाला जर टेक्निकल ॲनालिसिसचा अभ्यास असेल तर तुम्ही शॉर्ट टर्म ट्रेडिंग करू शकता. पण माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना नेहमी दीर्घकाळाच्या हिशोबाने गुंतवणूक करा. दीर्घकालीन गुंतवणूक नेहमीच फायद्याची ठरेल. घाबरून जाऊ नका. ऑल ओव्हर मार्केट थोडं थोडं पडतंय, त्यामुळे तुम्ही ह्या संधीचा फायदा घ्या. आणि हो, मार्केटमध्ये करेक्शन येणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. करेक्शन येणं हे मार्केटसाठी खूप चांगलं असतं. आणि असं समजा आत्ता मार्केटमध्ये करेक्शन आलेलं आहे, पण लोकांनी एक बबल क्रिएट करून ठेवला आहे की हे मार्केट क्रॅश आहे. त्यांच्या त्या बबलमुळे जे लोक शेअर मार्केटमध्ये नवीन आहे ते घाबरून त्यांची इन्व्हेस्टमेंट मायनसमध्येच काढून घेत आहे. So please I request you की थोडे दिवस शांत राहा. मार्केटचा ट्रेंड चेंज झाला की तुम्ही तुमची गुंतवणूक करा. तुम्हाला काय वाटतं, IDFC first बँकमध्ये फक्त आपलेच पैसे इन्व्हेस्ट आहेत का? खूप मोठ्या मोठ्या कंपन्यांनी त्यांचे पैसे त्यात इन्व्हेस्ट केलेले आहे, त्यामुळे घाबरू नका. आता मी तुम्हाला ही महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तसेच आता आपण इम्पॉर्टंट लेवल कोणत्या आहे ते बघणार आहोत. ऐका ना, सबस्क्राईब करा ना, आपल्याच चॅनल आहे, प्लीज लाईक करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंटसुद्धा करा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा, यामध्ये मी तुम्हाला एक इमेज दाखवतो, त्यामध्ये तुम्हाला लगेच लक्षात येईल इम्पॉर्टंट लेवल कोणत्या. तर सध्या स्टॉकची प्राईस 64 आहे आणि इथं मी दोन सपोर्ट ड्रॉ केले आहे जे ग्रीनमध्ये आहे, नियर 63 आणि 60. म्हणजे याचा अर्थ असा होतो की या दोन खूप महत्त्वाच्या लेवल आहे आणि खूप स्ट्रॉंग सपोर्टसुद्धा आहे. स्टॉक इथून बाउन्स बॅक होण्याचे खूप जास्त प्रमाणात चान्सेस आहेत. तुम्ही इथं एंट्री घेऊ शकता योग्य स्टॉप लॉस लावून. इथं दोन कंडिशन आहे, लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म. शॉर्ट टर्मसाठी ह्या लेवल तर योग्यच आहे, पण जर तुम्हाला शॉर्ट टर्मसाठी स्टॉक बाय करायचा असेल तर तुम्ही सपोर्टला एक बेस्ट बुलिश कॅन्डल विथ व्हॉल्यूमला एंट्री घेऊ शकता आणि योग्य असा स्टॉप लॉस लावा, म्हणजे बेस्ट ट्रेड प्लॅन करा. स्टॉप लॉस हा टार्गेटपेक्षा खूप कमी असावा. खूप वेळा असं होतं की स्टॉप लॉस तितकाच टार्गेट असा रिस्की ट्रेड ट्रेडर्स प्लॅन करतात. रिस्क रिवॉर्ड रेशोचे 5 प्रकार आहे. आता मी तुम्हाला एक इमेज दाखवतो, त्यामध्ये विनिंग रेट कसा असेल म्हणजे तुम्हाला लक्षात येईल नक्की रिस्क रिवॉर्ड रेशो कोणता बेस्ट आहे. खूप महत्त्वाची इमेज आहे, जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटली तर तुम्ही नक्की व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढून घ्या. हा स्क्रीनशॉट तुम्हाला ट्रेडिंगमध्ये खूप मदत करेल. शक्यतो स्टॉप लॉस हा नेहमी 1:3 असावा. म्हणजे कसं, तर ते मी तुम्हाला सांगतो. समजा जर तुम्ही एक ट्रेड घेतला तर त्याचा टार्गेट असेल 1000 रुपये आणि स्टॉप लॉस असेल 330 रुपये.
म्हणजेच प्रॉफिट झाला तर 1000 आणि लॉस झाला तर 330चा होईल. आता तुम्हाला कळलंच असेल 1:3 रिस्क रिवॉर्ड रेशो कसा काम करतो. सेम तसंच 1:4 आणि 1:5. पण हो, आपण अशा रिस्क रिवॉर्ड रेशोचा यूज केला तर आपल्याला कधीच जास्त लॉस होणार नाही. आपला लॉस आणि प्रॉफिट ठरलेला असेल. शेअर मार्केटमध्ये लॉस आपल्या हातात नसतो. हा नियम फक्त स्टॉप लॉस न वापरणाऱ्यांसाठीच आहे. आता मी तुम्हाला हे जे सगळं सांगितलं आहे ते शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी होतं. आणि तसेच आता आपण इम्पॉर्टंट लेवल बघितल्या. आपण एकाच वाक्यात बघू की हा स्टॉक मल्टीबॅगर असू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो. IDFC first bank हा स्टॉक खरंच मल्टीबॅगर असू शकतो. कसं तर ते मी तुम्हाला सांगतो. हा स्टॉक 6 नोव्हेंबर 2015 साली शुक्रवारी शेअर बाजारात लिस्ट झालेला आहे. हा स्टॉक पहिल्याच दिवशी 70 रुपये 50 पैशाला ओपन झाला होता. कंपनीच्या परफॉर्मन्सप्रमाणे स्टॉकची प्राईस ट्रेड करत होती आणि कोविडमध्ये या स्टॉकची प्राईस अक्षरशः 17 रुपयांपर्यंत आली होती. खरंच कोविडमध्ये ज्यांनी पण गुंतवणूक केली असेल त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त रिटर्न मिळाले असतील. मग तो कोणताही स्टॉक असो. खूप साऱ्या चांगल्या चांगल्या कंपन्यांचे स्टॉक्स अंडर व्हॅल्यू ट्रेड करत होते. 17 रुपयांपासून हा स्टॉक पुन्हा बाउन्स बॅक झाला आणि वार मंगळवार 5 सप्टेंबर 2023ला त्या स्टॉकने 100 रुपये 70 पैशाचा ऑल टाईम हाय दिला. म्हणजे त्या स्टॉकने 3 वर्षामध्ये जवळजवळ 550 म्हणजे 550पेक्षा जास्त टक्के रिटर्न दिले आणि तिथून स्टॉक हा डाऊन ट्रेडमध्ये आहे. तुम्हाला वॉरेन बफेट माहीत आहे का? एक खूप महान गुंतवणूकदार वॉरेन बफेट सर, त्यांचं एक सुवर्ण वाक्य आहे, जेव्हा लोक शेअर मार्केटमध्ये लालची होतील तेव्हा तुम्ही सावध राहा आणि जेव्हा लोक घाबरलेले असतील तेव्हा तुम्ही लालची व्हा. हा मंत्र आपण नेहमी लक्षात ठेवला पाहिजे. खरंच सांगतो, शेअर मार्केट हे फक्त शिस्त पाळणाऱ्यांसाठीच आहे. शेअर मार्केटमध्ये डिसिप्लिन खूप महत्त्वाचे आहे. आपण IDFC first बँकबद्दल बोलतच होतो तर मला एक सिरीज आठवली जी तुम्हाला खूप चांगला मेसेज देईल म्हणून सांगावी वाटली. IDFC foundation यूट्यूबवर तुम्हाला खूप सहज बघायला मिळेल. 33 मिनिटांची ही सिरीज जर तुम्ही पालक असाल तर तुमच्या मुलांना दाखवा, तुमच्या भावाला, ताईला, दादाला, सगळ्यांना दाखवा. नक्कीच तुमचे 33 मिनटं त्यातून तुम्हाला खूप काही शिकवतील. तर ठीक आहे, आपण ह्या व्हिडिओमध्ये शेअर पडण्याची दोन प्रमुख कारणं बघितली, शेअरचे फंडामेंटल्स बघितले, शॉर्ट टर्म ट्रेडिंग आणि लॉंग टर्म ट्रेडिंग यांच्यातील फरक समजून घेतला आपण बघितलं, तसेच शेअरच्या इम्पॉर्टंट लेवल आणि काही शेअर मार्केटविषयी इम्पॉर्टंट नोट्स बघितल्या. तर ठीक आहे, मी अपेक्षा करतो की मी सांगितलेली सगळी माहिती तुम्हाला कळाली असेल. तरी तुमचे ह्या व्हिडिओ रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तुमचं एक सबस्क्राईब मला प्रोत्साहन देतं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.